आपल्याला जे काम आवडतं ना, त्याचा आपल्याला कधीच कंटाळा येत नाही. तसं जर माझ्याकडे कोणतं काम असेल ना, ते म्हणजे स्वयंपाक. एकदम मी साईड बाय साईड करून घेते. आज मी बनवत होते शेजवान फ्राईड राईस. त्याच्यासाठी आधी मी राईस बॉईल करून घेतला, तुम्हाला समजलंच असेल. आणि त्याच्यानंतर मी लगेचच त्याच्यासाठी ज्या भाज्या लागतात आहेत ना, त्या फाईनली चॉप करून घेतल्या आणि साईड बाय साईड मंचुरियनची तयारी केली. तेल तापायला ठेवलं आणि जोपर्यंत तेल तापतं आहे तोपर्यंत नूडल्स बॉईल करून घेतले. हे असं मी सगळं साईड बाय साईड करते. नूडल्स बॉईल होतात आहेत तोपर्यंत लगेचच मंचुरियन टाकून घेतले, ते डीप फ्राय करून घेतले. आणि इथे बघू शकता नूडल्स आणि राईस आपला शिजून तयार होता. तिकडे मंचुरियनसुद्धा डीप फ्राय होत होते आणि भाज्या तर मी आधीच चिरून घेतल्या होत्या. कढईमध्ये तेल टाकून आवडतात त्या भाज्या टाकायचा, लसूण आणि आलं एकदम फाईन चॉप करून घ्यायचं, शिजवून घेतलेले नूडल्स, डीप फ्राय करून घेतलेले मंचुरियन टाकायचं, ब्लॅक पेपर पावडर टाकून सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी कोबी टाकायचा. कोबीचा क्रंचीनेस तसाच राहावा म्हणून तो शेवटी टाकायचा. ह्या सगळ्याला परतायला ना अजिबात जास्त वेळ लागत नाही, 1 मिनटं पुरेसं होतो त्याला. आणि मॅगी मसाला टाकला, 2 चमचे शेजवान टाकलं. शेजवानची जी क्वांटिटी आहे ती तुमच्यावरती आहे, किती टाकायचं, किती प्रमाणात तिखट लागतं. उकडून घेतलेला जो राईस होता तो टाकला आणि सगळ्यात शेवटी फ्राईड राईस मसाला टाकून गरमागरम सर्व केलं.